महाराष्ट्रात सुद्धा जोर धरत आहे soyabean भाववाढीची मागणी. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या मध्य प्रदेश या राज्यामधून सुरू झालेल्या भाववाढीच्या मागणीची धग महाराष्ट्रात सुद्धा पोहोचली आहे. केंद्र सरकारनं सोयाबीनला हमीभाव जाहीर केलाय, मात्र हा हमीभाव उत्पादन खर्चावर आधारित नसून शेतकऱ्यांना किमान 6,000 रुपये प्रति क्विंटल दर देण्याची मागणी जोर धरतीये. याच धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सुद्धा सोयाबीनला 6,000 रुपये प्रति क्विंटलचा दर देण्याची मागणी राज्य आणि केंद्र सरकारकडे केली आहे. जर सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपयांचा दर न दिला तर उग्र आंदोलनाचा इशारा सुद्धा शेतकऱ्यांनी दिलाय. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.
नमस्कार. मध्य प्रदेशमधून soyabean भाववाढीचं जे आंदोलन सुरू झालेलं आहे त्याची धग सुद्धा आता महाराष्ट्रामध्ये दिसायला लागलेली आहे. याच विषयावर बोलण्यासाठी महागाव तालुक्यातील काही शेतकरी आपल्यासोबत आहेत की त्यांची काय मागणी आहे soyabean भाववाढीच्या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. काय मागणी आहे तुमची soyabean भाववाढीच्या संदर्भात केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला?
आज विदर्भ व मराठवाड्यात मागच्या महिन्यात आणि या महिन्यात एवढी काही तुफान अतिवृष्टी झाली, त्या तुफान अतिवृष्टीमुळे आज soyabean उत्पादक अतिशय अशा संकटात सापडलेला आहे आणि जे अपेक्षित उत्पादन होतं हे जवळपास 50% घटणार आहे. यापूर्वी महाराष्ट्राचे आज जे सत्तेत उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस हे विरोधी पक्षात असताना सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळावा म्हणून त्यांनी एक दिंडी काढली होती. आज ते सत्तेत आहेत, तर माझं त्यांना मागणी आहे की आज तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही 6,000 रुपये क्विंटलला सोयाबीनला भाव द्यायला पाहिजे असं.
मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी जे 6,000 रुपयाची मागणी केली आहे या संदर्भाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सुद्धा या मागणी.
आणि मध्य प्रदेशमध्ये आज अतिशय रास्त मागणी आहे. मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी जे मध्य प्रदेश आणि इतर ठिकाणी सुद्धा बऱ्याच ठिकाणी 6,000 रुपये असे फलक आपण बघतो आहे की 6,000 रुपयाशिवाय आम्हाला हे soyabean परवडणार नाही. हे माझं सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आव्हान आहे आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आव्हान आहे की शेतकऱ्याची रास्त मागणी आहे आणि या मागणीसाठी आता महाराष्ट्रात सुद्धा आम्ही आंदोलन पेटवल्याशिवाय राहणार नाही आणि या मागणीसाठी आपण सुद्धा या शेतकऱ्याच्या मागणीला आपण सुद्धा सर्व विरोधी पक्षांनी मिळून आपण पाठिंबा दिला पाहिजे. अन्यथा पुढच्या आता होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत याचे पडसाद तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाहीत. आणि सत्ताधाऱ्यांना सुद्धा सांगू इच्छितो की मध्य प्रदेश आपले आज कृषी मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा ही बाब गांभीर्याने घेतली पाहिजे की आपल्या राज्यातून या आंदोलनाची ठिणगी पेटली आहे आणि आता हे आंदोलन महाराष्ट्रात सुद्धा पेटल्याशिवाय राहणार नाही. अतिशय रास्त मागणी असून यावर तातडीने महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने सुद्धा विचार करावा. निव्वळ तेल आया टॅक्स वाढवून तुम्ही आया खाद्यतेलावरली टॅक्स आयात टॅक्स वाढवून हा प्रश्न सुटणारा नाही. तर ताबडतोब सोयाबीनचा हंगाम हाती येण्याच्या आधी 6,000 रुपये भाव डिक्लेअर करावा आणि तशी खरेदीची व्यवस्था या ठिकाणी करावी, तरच हा शेतकरी शांत बसेल. अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचा असं आंदोलन पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, विशेष करून विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की येत्या 4-8 दिवसात आपला हंगाम कापणी सुरू होण्याच्या अगोदर आपण जागोजाग तालुक्याच्या ठिकाणी याचं आंदोलन सुरू करावी, ही मी आपल्यास आवाहन करतो.
मी सुशील नारायणराव राऊत, राहणार कलगाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथील मी एक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. मागील 3 वर्षापासून मी सोयाबीनचे भाव हे एकदम डाऊन झालेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्याला हे भाव आजचे पुरणार नाही 4-4,500 आणि येथून शेतकऱ्याला कमीत कमी 6,000 भाव मिळण्यात यावा अशी सर्वांची इच्छा आहे आमची.
किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कोण. सोयाबीन भाववाढीच्या संदर्भातून मध्य प्रदेशमधून चालू झालेलं हे सोयाबीन भाववाढीचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुद्धा येऊन पोहोचलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील काही शेतकरी आपल्यासोबत होते. मागणी केंद्र आणि राज्य सरकारकडे केली आहे. जर शेतकऱ्यांना 6,000च्या वर सोयाबीनला भाव जर नाही मिळाला तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दिलेला आहे. marathi9news साठी सचिन उबाळे, महागाव.